आज अ, जागतिक सायकल दिनानिमित्त आम्ही अ, आज राईड करत आहोत. मायणीचे आमचे दीक्षित सर आणि नवनाथ कदम सर आपल्या विट्याचे. आम्ही सायकल दिनानिमित्त आज एक पन्नास प्लस किलोमीटरची राईड करतो. खरं तर सायकलबद्दल सांगायचं म्हणलं तर अ, सायकलशिवाय भविष्यात मला वाटते पर्यायच नाही आता. कारण का पेट्रोलचं डिझेलचं दर एवढं गगनाला भिडले गेलेत आणि तुम्हाला इथून पुढं सायकल चालवल्याशिवाय पर्यायच नाही. पैसाही वाचतो आणि आपलं शरीरही चांगलं ठेवता येतं. कारण का शरीर संपदा जर व्यवस्थित करता आली तुम्हाला तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करता येतात. आयुष्याच्या वळणावरती बीपी, शुगर, अन्य आजार सुरू झाल्यानंतर व्यायाम करणं आणि ह्या गोष्टी होऊच नये म्हणून व्यायाम करणं ह्याला थोडासा फरक असतो. आणि व्यायामामध्ये सुद्धा फरक असतो दादानो. तुम्ही रोज फक्त चालत जाणं म्हणजे हा व्यायाम झाला नाही, तर तुम्हाला रोज कार्डियाक ॲक्टिव्ह लागेल. सायकल पर्यायच नाही. सायकल चालवूया, आरोग्य सांभाळूया, आपलं निसर्ग वाचवूया, सर्व प्रदूषण टाळूया. बेटी बचाव बेटी पढाव ह्या सगळ्या योजनेअंतर्गत आम्ही महाराष्ट्रभर राईड करत असतो आणि अ, सर्वांना आरोग्याचा संदेश देऊ इच्छ- इच्छितो. सायकल जागतिक सायकल दिनानिमित्त मी सर्वांना एकच सांगू इच्छ- इच्छितो की आपल्या सर्वांच्या सगळ्यांच्या सायकली ज्या घरामध्ये ठेवल्या आहेत त्या सर्वांनी बाहेर काढा आणि सायकलचा जीवनामध्ये वापर करा. एवढंच मी सांगेन. तुमचं जीवन सुंदर सुमलाम झाल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं आणि आयुष्यभर तुम्हाला विना मेडिसिन जगता येईल हे मी तुम्हाला सांगू इच्छितो आणि सर्वांना सायकल दिनानिमित्ताच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.